त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही सगळेजण 25 कोटीचा प्रस्ताव करून सगळ्यांच्या सह्या करणार. आमदारांनी त्यांनी 25 कोटीचा निधी मंजूर करावा आणि होय, स्थलांतर होणार पण.
त्यांना कामं करायचे होते तर यांनी एका अमृत योजनेचे कनेक्शन आधी द्यायला पाहिजे, तर मग कॉन्क्रीटचे रस्ते करायला पाहिजे होते. आणि हा जो विषय राहिला हॉस्पिटलचा, यात वर्क ऑर्डर वार्षिक आहे. एका 2026 पर्यंत हे काम कुठेही करू शकतात. त्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांना या गोष्टी निदर्शनास आणून देणार आहे की साहेब, ज्यांना लक्षच नव्हतं, यांचं फक्त स्वतःचे खिसे भरण्यामध्ये लक्ष होतं, त्या लोकांना ॲन्युअल टेंडरचं माहिती काय असणार आहे?
अवैध धंदे करून, बेकायदेशीर कामं करून या भुसावळ शहराला लुटण्याचं काम या भाजपाच्या नगरसेवकांनी आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे.
Audio Jungle. Audio Jungle.
होय, भुसावळ नगरपालिकेचे स्थलांतर होणार, मात्र भव्य, अत्याधुनिक, सुसज्ज, विविध साधन सामुग्रीने युक्त इमारतीमध्ये. कारभार गतिमान होण्यासाठी तात्पुरती व्यवस्था होणार, यासाठी हवी सर्वांची साथ. भुसावळ नगरपालिकेच्या नवीन इमारतीसाठी 25 कोटी राज्य सरकारचे अनुदान मिळते. तो प्रस्ताव नगरपालिकेनं तयार करावा आणि राज्य शासनाला मंत्री महोदय संजय सावकारे यांना सादर करावा. आम्ही सर्व नगरसेवक त्यावर स्वाक्षऱ्या करायला तयार आहोत, हे दिलेले आव्हान नगराध्यक्षांनी स्वीकारले आहे आणि तसा प्रस्ताव तयार करण्याची तयारीही नगराध्यक्षा गायत्री भंगाडे यांनी दर्शवली आहे. दरम्यान भुसावळकर जनता आणि विरोधकांच्या मनात संशय कल्लोळ माजला आहे. नगरपालिका संचलित संत गाडगेबाबा रुग्णालयाबाबत तिथल्या सद्यस्थितीची तसेच दुरावस्थेची बाजू पुराव्यासह मांडण्यात आली आहे. भाजपनं आता त्या प्रस्तावाचा पाठपुरावा करून किती दिवसात अनुदान मिळवून देणार ते जाहीरपणे सांगावे. सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही पक्ष एकत्र मिळून त्यांचा पाठपुरावा करू, अशी भूमिका समन्वयक प्राध्यापक उत्तम सुरवाडे यांनी मांडली. विरोधकांमध्ये संशय कल्लोळाचं वातावरण आहे, त्यामुळे आणि गैरसमजातून भुसावळकर जनतेची आणि प्रशासनाची दिशाभूल केली जात आहे. जसा चष्मा लावला तसं जग दिसतं, जशी दृष्टी तशी सृष्टी. या गैरसमजातून विरोधकांना असं वाटतंय की कोणीतरी ही जागा हडप करणार, या ठिकाणी नगरपालिका दवाखान्याची इमारत पाडली जाणार, नवीन इमारत उभी करून त्यात कोट्यावधींचा मलिदा मिळवणार, असा कुठलाही हेतू यामागे नाही. फक्त शुद्ध प्रामाणिक हेतू आहे की भुसावळकर जनतेला आरोग्य आणि इतर सर्व मूलभूत नागरी सुविधा चांगल्या देण्यासाठी नगरपालिकेचा कारभार गतिमान आणि लोकाभिमुख व्हावा आणि विकासाकडे वाटचाल करावी. दुसरा कुठलाही हेतू अजिबात नाही. तिथे पिण्याचे पाणी नाही, रात्रीचे भटकणारे कुत्रे, व्यसनाधीन सगळी माणसं नगरपालिकेच्या दवाखान्यात भटकत असतात. फक्त नाममात्र 4-2 पेशंट नगरपालिकेच्या दवाखान्यात लाभ घेतात.
गेल्या 1.5 वर्षात एकही महिलेची प्रसूती तिथे झालेली नाही, हे विशेष. एकही टाका कोणाला टाकलेला नाही. ऑपरेशन थिएटर बंद आहे अवस्थेत आहे. भूलतज्ञ नाही, पोस्टमार्टमची व्यवस्था नाही. इतकी भयंकर दुरावस्था नगरपालिकेच्या दवाखान्याची झाली आहे. वापरात नसलेल्या खोल्या आणि मोकळी जागा वापरात आणून त्या ठिकाणी मीटिंग हॉल आणि महिला नगराध्यक्षा आणि विरोधी पक्षाच्या निवडून आलेल्या उपाध्यक्षा नारखेडेताई आणि नगरसेवकांना कारभार पाहण्यासाठी स्वतंत्र दालन उपलब्ध करून दिले जाणार आहे. नगरसेविकांची संख्या जास्त असल्यानं आणि निवडून आलेल्या नगरसेवकांना बसण्यासाठी व्यवस्था केली जाणार आहे. त्यात प्राधान्यक्रमानं महिलांचे कुचुंबना होऊ नये हा प्रामाणिक उद्देश आहे. सर्व नागरिकांना जिथे सोयीची आणि योग्य असेल अशा ठिकाणी नगरपालिकेचे अत्याधुनिक सोयीसुविधांनी सज्ज अशी इमारत उभी केली जाणार आहे. त्यासाठी नगराध्यक्षा गायत्री भंगाडे, नेते आणि माजी आमदार संतोषभाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ते करण्यासाठी आता कटिबद्ध आहेत.
सर्वात आधी आपले सर्वांचे स्वागत करतो. पत्रकार परिषदेसाठी आपण सगळे पत्रकार इथं उपस्थित झाले. आता विशेष म्हणजे आपण जे काही हालचाली बघताय भुसावळ शहरामध्ये, जे विरोधकांकडून सातत्याने प्रयत्न होत आहे अधिकाऱ्यांना धमकवायचे, अधिकाऱ्यांना वेठीस धरायचे आणि भुसावळ शहरामध्ये विकास न होऊ देण्याचं जे षडयंत्र रचलं जात आहे आमदाराच्या माध्यमातून, हार पचवली जात नाही आहे. आम्ही पण हारलेलो आहे, पण कुठेतरी आम्ही चुकलो असू, आमचं वार्डामध्ये आम्ही कमी पडले असू म्हणून आम्ही पडलो आहे. आम्ही पराजित जरी झालो असलो तरी आमच्या तोंडावर तुम्हाला कुठंच काही असं दिसतंय का पराजित झाले म्हणून? आता कसं असतं, हारलं तर ते अपेक्षित नव्हतं तुम्हाला, तुम्ही गर्वात होते आणि गर्वाचे घर नेहमी खाली असते, हे सगळ्यांना मन माहितीच असेल. आणि या ठिकाणी जो प्रोपोगंडा केला जातोय की काम चालू केलं, काम चालू केलं, काम चालू केलं, ही वर्क ऑर्डर आहे कामाची, ही आमच्या सहीची नाही, ही राजेंद्र फातले सरांच्या सहीची आहे आणि ही कॉन्ट्रॅक्टर आहे आशा कन्स्ट्रक्शनच्या नावाने. ही मेंटेनन्सची वर्क ऑर्डर आहे. वर्षभर तुम्ही मेंटेनन्स भुसावळ शहराच्या नगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या जितक्या इमारती असतील शासकीयमध्ये हे काम करू शकतात आणि ते मेंटेनन्सचं काम सुरू आहे. तिथं कुठली इमारत पाडलेली नाही, कुणाला बाहेर काढलं नाही. आता अजून मेंटेनन्स सुरू आहे, त्यानंतर मीटिंग होईल, ठराव होईल, नगरपालिका त्यानंतर तिथं शिफ्ट होईल. या सगळ्या गोष्टीला वेळ लागणार ना, सगळ्या गोष्टीची प्रोसेस असते. स्वतःला सुशिक्षित म्हणून घ्यायचं आणि म्हणजे तुम्ही बघितलं असेल सीओ साहेबांच्या अंगावर म्हणा, प्रांत साहेबांच्या अंगावर म्हणा, असे बावचटल्यासारखे असे जात आहेत सगळ्या अधिकाऱ्यांच्या अंगावर. मग ही कुठली पद्धत आहे? विरोधात आम्ही पण होतो, पण कामाची पद्धत असते. तुम्ही बसा, व्यवस्थित बोला. स्वतःला फक्त तोंडाने सुशिक्षित म्हणून घेतात म्हणून तुम्ही सुशिक्षित झाले आहात का?
हा प्रश्न भुसावळची जनता करते आणि भुसावळ शहराच्या सर्व जनतेला सगळं समजतंय की हा खटाटोप कशामुळे. तुमच्याकडनं हार तुमच्या पदरात पचली जात नाहीये आणि तुम्हाला रडायला लोक कमी पडतायत हे असं दिसून येत आहे. आणि आमचं असं सगळ्यांना विनंती आहे आणि आमचे ज्या गायत्रीताई भंगाळे, एक महिला, एक देवी शक्ती जी यांच्यासमोर उभी आहे, तिने कुणालाच घाबरू नये आणि हे असे पंचर फटाके फुटत राहतील. कारण की ताईला मी विनंती करतो की ताई, हे तुम्हाला ना गधड्यावर चालू देतील ना घोड्यावर चालू देणार. तुम्ही तुमचं काम करत राहा. हे तुमचे सगळे भाऊ आम्ही तुमच्या सोबत आहेत. भुसावळ शहराची पूर्ण जनता तुमच्या सोबत आहेत. यांना लोकांनी पराभूत करून यांचा घरचा रस्ता दाखवला आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करायची नाही. यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्ही विकास कामातनं देणार. आणि यांचा जो कट हा रचला जातोय की यांना कामं न करू देण्याचा, हे भुसावळ शहराच्या जनतेला कळतंय की यांना फक्त कामं करू द्यायची नाही. इतके जर का तुम्हाला वाटतंय ना, तुम्ही या, सोबत बसा, सोबत मिळू, भुसावळ शहराला विकासाच्या गतीला घेऊन जाऊ. आमचं फक्त तोंडाने बोलून काय होतो, फक्त तोंडाने बोलताय की आम्ही विकास कामाला आमचा विरोध नाही, विकास कामाला, आणि असे कुत्र्याचे धावून जातात सगळ्यांच्या अंगावर. हे योग्य आहे का साहेबांच्या अंगावर जाणं? आज ती जी पद आहे साहेबांचं, ते काही नगरपालिकेचं ऑफिस नव्हतं की तुम्ही ते जाऊन हात टोकताय. ते प्रांत ऑफिस जे आहे ते भुसावळ शहराचं सगळ्यात मोठं ऑफिस आहे आणि त्या साहेबांसोबत अशी वागणूक ही चुकीची आहे. म्हणून आम्हाला साहेबांना पण विनंती आमची की साहेब, आज यांनी हिंमत केली आहे, उद्या कोणी दुसरा करेल, परवा कोणी तिसरा करेल. तर अशी ह्या लोकांची दादागिरी आपण जागेवर ठेचून काढली पाहिजे आणि भुसावळ शहराला एक भयमुक्त वातावरण कसं निर्माण होईल आणि लोकांचे कामं कसे होतील, आमची सगळ्यांची एकच इच्छा आहे की भुसावळ शहर सुंदर, स्वच्छ, निरोगी आणि विकासाच्या दिशेने वाटचाल करावं. आणि हे सगळं करत असताना आपली सगळ्यांची साथ लागणार आहे. भुसावळ शहराचे नागरिक सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे आणि संतोष भाऊच्या आशीर्वादाने, अनिल भाऊंच्या आशीर्वादाने गायत्रीताई भंगाळे जोमात काम सुरू केलं आहे आणि लवकरच तुम्हाला मोठ्या घोषणा विकासाच्या हे भुसावळ शहरात होताना दिसतील. आम्ही कलेक्टर साहेबांकडे आता जाणार आहोत, कारण की काही नगरसेवकांचे लक्ष फक्त त्यांच्या फंडावर होते. कामं करायची पद्धत सांगता आणि कॉन्क्रीटचे रस्ते करून ठेवले आणि अद्यापपर्यंत अमृत योजनेचे एकही कनेक्शन दिले गेले नाही. हा लोकांच्या जनतेच्या पैशाचा नासळा आहे फक्त. नगरपालिकेतनं फंडाचे काम करायचे, आमदार निधीतनं कामं करायचे आणि ते रितसरने करणे. जर का यांना कामं करायचे होते तर यांनी एका अमृत योजनेचे कनेक्शन आधी द्यायला पाहिजे, तर मग कॉन्क्रीटचे रस्ते करायला पाहिजे होते. आणि हा जो विषय राहिला हॉस्पिटलचा, यात वर्क ऑर्डर वार्षिक आहे. एका 2026 पर्यंत हे काम कुठेही करू शकतात.
त्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांना या गोष्टी निदर्शनास आणून देणार आहे की साहेब, ज्यांना लक्षच नव्हतं, यांचं फक्त स्वतःचे खिसे भरण्यामध्ये लक्ष होतं, त्या लोकांना ॲन्युअल टेंडरचं माहिती काय असणार आहे? ही प्रशासकीय काळात निघलेली वर्क ऑर्डर आहे 8व्या महिन्यामध्ये.
किती तारीख केला निवडून आले तेव्हा त्यांनी एक बॅनर लावलं होतं भुसावळ शहरामध्ये.
नाही नाही.
तुम्हाला माहिती असेल कदाचित पत्रकार लोकांना, नागराणी यांच्या दुकानाच्या समोर एक बॅनर लावलं होतं, या भुसावळ शहरातील अवैध धंदे आणि गुंडागर्दी संपवणार असं एक निवडून आल्यानंतर बॅनर लागलं होतं. त्या बॅनरचं त्या आमदारांनी काय केलं आजपर्यंत त्याच्यावर काय झालं?
काय झालं?
त्यांचे बगलवरचे, त्यांच्या सोबतचे नगरसेवक, त्यांचे कार्यकर्ते या भुसावळ शहरामध्ये दोन नंबरचे धंदे करून या भुसावळ शहराला वेठीस धरण्याचा प्रयत्न करतायत. आमच्या सगळ्यांची मागणी आहे SP साहेबांना पण, DYSP साहेबांना पण, बाजारपेठ पोलीस स्टेशन PI, शहर पोलीस स्टेशन PI, तालुका पोलीस स्टेशनचे PI, सगळे दोन नंबरचे धंदे, पत्त्याचे क्लब हे सगळे टोटली बंद झाले पाहिजे. नाहीतर यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कोणाला सोडलं जाणार नाही. अवैध धंदे करून, बेकायदेशीर कामं करून या भुसावळ शहराला लुटण्याचं काम या भाजपाच्या नगरसेवकांनी आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. खूप खाल्लंय भुसावळला लुटून. आता तुमची दुकानं बंद झालेली आहेत, तुम्ही आता घरात बसा. जनतेला विकास पाहिजे म्हणून तुम्हाला सगळ्याला या भुसावळ शहराने नाकारलेलं आहे. आता धिंगाणे घालणे कमी करा आणि लोकांच्या विकासाच्या कामामध्ये साथ देण्याचा प्रयत्न करा.
मी कन्क्लुजनला येऊनच बोलणार, काय अडचण नाही. पत्रकार बंधूंनी, गणेशजी, एक 5च मिनिटात कन्क्लुजन येतो. पत्रकार बंधूंनी वेळ दिला या अत्यंत ज्वलंत प्रश्नावर, त्याबद्दल सगळ्यांचं ऋण व्यक्त करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आपापली भूमिका या संदर्भामध्ये मांडलेली आहे. शिवसेना उबाठा गटाचे आणि आमची युती असल्यामुळे आम्ही एकत्रित लढलेलो होतो. समन्वयक या नात्याने हा जो सगळा प्रश्न निर्माण झालेला आहे, या बाबतीमध्ये अतिशय पिन पॉइंटेड पुराव्यासह आणि पॉइंट टू पॉइंट माहिती मी आपल्याला भूमिका मांडणार आहे. पहिल्यांदा सर्व पत्रकारांना आणि सगळ्या बंधूंना विनंती आहे की फक्त 5 मिनिटात मी ब्रीफ करणार आहे, मी जास्त वेळ घेणार नाही, माझ्याकडे सगळे पुरावे आहे. विषय असा आहे की मुळात ही नगरपालिकेची जी काही चर्चा चालू आहे स्थलांतराची, लक्षात घ्या, हा सगळा संशय कल्लोळ चालू आहे. संशय कल्लोळ असा चालू आहे की मुळात प्रश्न काय आहे, कशामुळे हे सुरुवात झाली आहे हेच अजून यांनी लक्षात घेतलेलं नाहीये. उदाहरणार्थ, ही अवर्ग नगरपालिका आहे आणि या अ वर्ग नगरपालिकेला सभागृह आजच्या घडीला नाही आहे. त्यामुळे आपल्या ज्या दोन सभा झाल्या ह्या आपल्याला प्रांत कार्यालयामध्ये घ्याव्या लागल्या आहे. मुद्दा लक्षात घ्या, कलेक्टर महोदयांना देखील ही गोष्ट अवगत आहे आणि माहीत आहे. त्यामुळे कुठलीही सभागृह नसल्यामुळे आपल्याला सभा तिथे घ्यावी लागली, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून इथे आपल्याला एक सभागृह असलं पाहिजे, पहिली गोष्ट.
दुसरी गोष्ट, एक महिला नगराध्यक्ष इथे निवडून आलेले आहेत. आपण सगळे पत्रकार आहात. एक महिला नगराध्यक्ष आल्यामुळे महिलांची संख्या किती आहे ही लक्षणीय आहे. या सगळ्या निवडून आलेल्या नगरसेविकांनी जर ठरवलं की कॅबिनमध्ये बसावं, तर आपण सगळे पत्रकार बंधू आहे, आपण बघा, माझ्याकडे फोटोग्राफ्स आहे, मी तुम्हाला पिक्चर दाखवतो, मी PPT पण तयार केलेली आहे. त्या 10 बाय 15च्या जागेमध्ये मला सांगा, 51 नगरसेवक अधिक स्वीकृत 5, 56 अधिक विविध खात्यांचे प्रमुख. जर कोणी बसून दाखवत असेल तर मी त्याच्या घरी जाऊन झाडू मारायला देखील तयार आहे. इतकी अवस्था तिथे आहे, जाऊन बघा तुम्ही, सभागृह नाही. आणि म्हणून तातडीने याच्यावरती उपाययोजना करावी ही भूमिका यांनी घेतलेली आहे, नंबर 1. दुसरी गोष्ट, हा जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्याचं मुख्य कारण असं आहे की जशी दृष्टी तशी सृष्टी. सगळ्यांना असं वाटतंय की ही जागा हडपली जाण्याचा प्रयत्न करताय. काहींनी सांगितलं, भैया प्लीज जरा, हा दवाखाना इथून हलवला जाणार आहे. काही म्हणतात की आताच कशा करता केलेला आहे. याच्या मागचं प्रमुख उद्देश असा आहे की यांना कुठेतरी संशय येतो आहे की करणारं कोणीतरी आहे आणि याच्यामध्ये काहीतरी गौण बंगाल आहे. पण मी पिन पॉइंटेड सांगतो तुम्हाला एका वाक्यात की तुम्हाला त्या कथेमध्ये, लोककथेमध्ये सगळा पिक्चर क्लिअर होऊन जाईल. एक लोककथा आहे की जशी सृष्टी तशी दृष्टी. एक माणूस आजारी असतो, तो बिचारा खाली टाकलेला असतो. तुम्हाला माहिती आहे की खाली टाकलं की सुना लय हुशार असतात, जाता जाता काहीतरी कानामध्ये म्हातारा सांगेल आपल्याला की कुठे माल ठेवलेला आहे. लगेच सगळ्या सुना एकत्र होतात, त्या म्हाताऱ्याजवळ बसतात आणि विचारतात, बाबा सांगा ना ती चाबी कुठे ठेवली आहे, बाबा सांगा ना ती चाबी कुठे ठेवली आहे. सगळ्या म्हाताऱ्या त्या सुना एकदम हुशार, त्यांना वाटतं की मला मिळालं पाहिजे, मला मिळालं पाहिजे. रात्रभर म्हातारा जागला जागला, कोणालाच त्यांनी सांगितलं नाही. एक सून लय हुशार होती त्याच्यातली, बाबा मला सांगा मी तुमची सेवा करेन वगैरे वगैरे. म्हातारा त्यापेक्षा असं वाटलं की आता जाणारच, पण दैवयोग असा की म्हातारा मरता मरता जागला आणि त्यांनी सांगितलं त्या लहान सुनेच्या कानात. तिने दुसऱ्याच्या कानात सांगायचं नाही ठरवलं. सकाळी चमत्कार झाला, त्या चारी सुनांनी आपल्या टिंबटिंबच्या म्हणजे पतिदेवांच्या कानामध्ये हळूच सांगितलं. काय सांगितलं? संशय कल्लोळ. तिला वाटलं काहीतरी गुपित सांगितलं असेल. सकाळी उठता तर चारी भावांनी काय केलं, ते जे घर होतं फटाफट पटापट पटापट सगळं खोदून टाकलं. बघता तर घर सगळं उद्ध्वस्त. बघता अरे काय झालं, सगळं उद्ध्वस्त. म्हातारा लगेच मरता मरता वाचला आणि जागला. अरे काय झालं? म्हणे घर सगळं पाडून टाकलं. बघतायत म्हातारा शॉक झाला, अरे कसं काय पाडून टाकलं? अहो बाबा म्हणे तुम्हीच तर झोपलेले होते, तुम्ही असे बसलेले होते, मी म्हणत होते की चाबी द्या चाबी द्या, माल कुठे ठेवलाय, तुम्ही असं करत होते, असं असं असं. मला वाटलं की या कोपऱ्यात डबुलं ठेवलेलं आहे ते तुम्ही काढलं असावं.
मग म्हाताऱ्याने सांगितलं, अरे बाप रे बाप, अगं बाई मी तुला हे सांगत नव्हतो म्हणे, शेजारी बाईने परवाच्या दिवशी एक वाटीभर पीठ नेलं होतं, ते नेलेलं पीठ तू आणलं का, तू आणलं का, तू आणलं का? म्हणजे विषय लक्षात घ्या, हा संशय कल्लोळ कशामुळे झाला? तिला वाटलं मालची चाबी. तसं सगळ्यांची नजर अशी झालेली आहे की याच्यामध्ये टेंडर काढणार, याच्यामध्ये नगरपालिका पाडणार, याच्यामध्ये उद्ध्वस्त करणार, याच्यामध्ये जागा हडप करणार, याच्यामध्ये संत गाडगे बाबांचं नाव पुसणार, असा कुठलाही प्रकार इथे होणार नाहीये. जी 100 वर्ष होणारी नगरपालिका आहे तिचं मूळ स्ट्रक्चर जसं तसंच राहील, फक्त किरकोळ दुरुस्ती करून त्याच्यामध्ये एक सभागृह. आता दुसरा प्रश्न माझा अगदी सरळ आहे की नगराध्यक्षांना बसायला कॅबिन आहे, उपनगराध्यक्षाला बसायला कॅबिन आहे का बघा तिथे. त्यांचे 27 नगरसेवक निवडून आले, त्यांनी बसायचं कुठे? आम्ही लोकशाही मानणारे माणसं आहोत म्हणून आम्ही आमचा विचार नाही करत आहे. त्या सभागृहामध्ये सभापती झाले, त्यांना बसायला जागा आहे का? त्यामुळं इथे त्यांना ते पण दालन असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मी ब्रेकिंग न्यूज तुम्हाला सांगतोय आता. या नगरपालिकेच्या गेट पासून मी सुरुवात करतो. आता बघा, तिथे ड्रेनेज कधीपासून आहे, सगळी घाण आहे, तिथे ड्रेनेजची व्यवस्था नाही. मी फोटो दाखवतो तुम्हाला एक एक, तुम्ही लक्षात घ्या. दुसरं दोन वाघजी, तिथे स्पीड ब्रेकर आहे, तिथे कर्मचारी जो असतो, आपली जी व्हॅन येते ती जोरात येते, आदळली आहे, तिथे माणसं मरायची वेळ झाली आहे, असं म्हणजे ज्याला म्हणतो अतांत्रिक असं स्पीड ब्रेकर केलेलं आहे. नंबर 1 महत्वाचा पॉइंट, दवाखान्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही सगळे बघून घ्या, पाण्याची व्यवस्था नाही, तिथलं कूलर बंद आहे. तिसरं, बाहेर जो नळ आहे त्या नळाला पाणी नाही. आणि ब्रेकिंग न्यूज सांगतो तुम्हाला, ती जी वापराविना पडलेली जागा आहे तिथली विहीर बंद आहे, तिथली मोटर बंद आहे. मला सांगा, साधी पाण्याची व्यवस्था तिथे नाही आहे. मी तुम्हाला शौचालय दाखवतो. ज्या महिलांनी सांगितलं की तिथे तुम्ही बाबा गैरसोय करताय, एक तरी महिलेने तिथे जावं आणि दाखवावं की तिथे जाण्यालायक अवस्था आहे का, म्हणजे शौचालय पण नाही. त्याच्यापेक्षा ब्रेकिंग न्यूज सांगतो, तिथे 1.5 वर्षामध्ये एकही डिलिव्हरी झालेली नाही, एकही टाका पडलेला नाही. तिथे 21 कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांपैकी कोणालाही विचारा तुम्ही, 10 तात्पुरत्या याच्यावर कर्मचारी आहे, तिथे कोणतंही काम होत नाहीये. म्हणजे कोणत्या साधन सुविधा दिल्या जात आहेत का? गोळ्या देखील या चुकीच्या पद्धतीने दिल्या जात आहेत, अशी दुरावस्था तिथे आहे. म्हणजे पाणी नाही, औषध नाही, कुठलीही अवस्था नाही. म्हणून मी तुम्हाला फोटो दाखवतोय 2च मिनिटामध्ये, तुम्ही बघा ती अवस्था म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपण काय करतोय आहे त्या परिस्थितीमध्ये तिथे जागेचा वापर करून घेतो आहोत आणि त्याच्यासाठी वेगळी परवानगीची गरज लागत नाही. मी तुम्हाला ब्रेकिंग सगळे फोटोज आहेत ते दाखवतोय, ते आपण बघून घ्यावे. आणि मी कन्क्लुजनवर येतो की आपण सगळ्यांनी काही प्रश्न असेल तर ते विचारावे आणि याच्यामध्ये गैरसमज न करता आपण जो स्थलांतराचा विषय आहे, आपण प्रस्ताव दिला होता की 25 कोटीचा प्रस्ताव करावा. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही सगळेजण 25 कोटीचा प्रस्ताव करून सगळ्यांच्या सह्या करणार, आमदारांनी त्यांनी 25 कोटीचा निधी मंजूर करावा आणि होय स्थलांतर होणार, पण कुठे?
एक सुसज्ज सर्व साधनांनी युक्त अशा नगरपालिकेमध्ये इमारतीमध्ये नवीन झालं पाहिजे. ही जी व्यवस्था आहे, कृपया लक्षात घ्या, ही तात्पुरती व्यवस्था आहे आणि अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे की तिथे नगरपालिकेच्या निधीचा अपव्यय होणार नाही.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.